शेतकरी मित्रांनो, मान्सूनचं आगमन होऊन आता बरेच दिवस झालेले आहेत आणि म्हणावा तसा मान्सून काही पस पडलेला नाही. आता या यामध्ये काही शेतकऱ्यांनी पेरण्या केलेल्या आहेत आणि काही शेतकऱ्यांनी केलेल्या नाहीत. आता ज्यांनी केलेले आहेत ते सुद्धा पावसाची वाट बघत आहेत आणि ज्यांनी केलेले नाहीत ते सुद्धा पावसाची वाट बघत आहेत. मान्सून कधी पडणार, पाऊस कधी पडणार याविषयी आता सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. आज आपण बघणार आहोत दिनांक तेवीस जून ते तीस जून दरम्यान पावसाचं प्रमाण आणि हा या प्रमाणाचा अंदाज दिलेला आहे भारतीय हवामान खात्यानं आणि त्यांच्या अंदाजाचं सविस्तर विश्लेषण आपण आज करणार आहोत. रामराम शेतकरी मित्रांनो, मी विलास बेद्रे आणि आपण बघत आहात active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपण जर active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, मी हवामान अभ्यासक नसून भारतीय हवामान खात्याने जे अंदाज दिलेले आहेत तेच अंदाज मी आपल्यापर्यंत सोप्या भाषेत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर बघूया दिनांक तेवीस जूनपासून मान्सूनचं आगमन कसं राहील किंवा मान्सूनची वाटचाल ही राज्यामध्ये कशा प्रकारे राहील. भारतीय हवामान खातं, राज्य हवामान खातं आणि राज्यातील विविध हवामान अभ्यासक यांनी मान्सूनविषयी यावेळेस भाकीतं केली होती. मान्सून केरळमध्ये आला, केरळमधून कर्नाटकमध्ये आला, कर्नाटकमधून आपल्या राज्यामध्ये आला आणि राज्यामधला काही भाग त्याने वाप व्यापला आणि काही भागात तो पोहोचलाच नाही. आता यामध्ये मान्सून जिथे जिथं कोसळला किंवा जिथं बरसला त्या भागातील शेतकऱ्यांनी या मान्सूनचाच मोठ्या स्वरूपातला पाऊस असून असं समजून पेरणेसुद्धा केलेल्या आहेत. त्या पेरण्या मान्सून पूर्व पावसावरच झाल्या होत्या आणि यावेळेस काही भागामध्ये मान्सून पोहोचलासुद्धा नव्हता, पण शेतकऱ्यांनी गडबड केली आणि पेरण्या आपल्या करून घेतल्या. आता यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पेरण्या केलेल्या आहेत ते म्हणत आहेत की भारतीय हवामान खात्याचा अंदाज चुकला आणि ज्यांनी केल्या नाहीत ते सुद्धा म्हणत आहेत की भारतीय हवामान खात्याचा अंदाज चुकला. आता अंदाज कोणाचा चुकला, हवामान खात्याचा चुकला की शेतकऱ्यांनी गडबड केली, हे आता आपण आज सविस्तर बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हवामान खात्याच्या अंदाजानुसार मान्सून हा अंदमान निकोबार मार्गे केरळमध्ये येतो, केरळमधून कर्नाटकमध्ये येतो आणि कर्नाटकमधून आपल्या राज्यामध्ये येतो. पण यावेळी पण तो यावर्षी कर्नाटकमध्ये न थांबता डायरेक्ट आपल्या राज्यामध्ये आला आणि त्याचमुळे आपल्या शेतकऱ्यांचा गैरसमज झाला. जो राज्यात आला आणि तो राज्यामध्ये काही भागामध्ये पसरला आणि मान्सून पूर्व किंवा मान्सूनचा पाऊससुद्धा बऱ्याच ठिकाणी त्याचा पडला आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा गैरसमज झाला आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांनी पेरणीची गडबड करून पेरणीही करून घेतली. शेतकरी मित्रांनो, इथे लक्षात घेण्यासारखी बाब अशी आहे की मान्सून जो येतो केरळमधून कर्नाटकमध्ये तो थांबतो किंवा थबकतो किंवा कमकुवत होतो, पण तो यावर्षी कर्नाटकमध्ये न थांबता डायरेक्ट आपल्या राज्यामध्ये आला आणि त्याचमुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांचा गैरसमज झाला. आता राज्यामध्ये येऊन तो बऱ्याच ठिकाणी कोसळला आणि मोठ्या ठिकाणी पाऊससुद्धा पडला. सोप्या भाषेत सांगायचं तर मान्सून हा क्रिकेटमधील बॅट्समनसारखा असतो, म्हणजे आल्या आल्यास तो काय आपल्याला धुवाधार बॅटिंग करत नाही. तसंच पावसाचं सुद्धा आहे, आल्या आल्या मान्सून काही जोरात कोसळत नाही आणि त्या त्याचाच अनुभव आता आपल्या सर्व शेतकऱ्यांना येत आहे. म्हणजे मान्सून जूनमध्ये हा फक्त सेट होतो किंवा त्याची पूर्वतयारी करून घेत असतो. त्यामुळेच भारतीय हवामान खात्याचं असं म्हणणं आहे की शेतकरी वर्गाने जी पेरणी केली आहे ती मान्सून पूर्व पा पावसावर केली आहे किंवा मान्सूनच्या पावसावर केलेली आहे, पण तो मान्सूनचा पाऊस पेरणीचा नसून पेरणीपूर्व मशागतीचा होता. म्हणजे जी काय आपल्या पेरणीपूर्व मशागत असते किंवा जमिनीची जी गरमी असते ती थोड्या प्रमाणात कमी करण्यासाठी होता, पण शेतकरी वर्गाने पेरणी करून ही चूक केलेली आहे. म्हणजे हवामान खात्याचा अंदाज हा खरा होता, पण शेतकरी वर्गाने प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा पेरणीची गडबड केली. आता ही गडबड कशामुळे केली तर आपल्या शेजाऱ्याने केली, आपल्या बाजूच्याने केली, आपल्या गावातल्या शेतकऱ्यांनी केली, त्यामुळे मी सुद्धा पेरणी केली असं बरेच शेतकरी म्हणतात. पण ही पद्धत ही चुकीची आहे, कारण यामुळे आपल्याला दुबार पेरणीचं संकट आपल्यावर ओढून आपलं आर्थिक नुकसान हे होऊ शकतं. आता शेजाऱ्याची आर्थिक ऐपत, पाण्याची उपलब्धता, जमिनीचा प्रकार, बियाण्याचा प्रकार हा वेगवेगळा असू शकतो आणि आपलासुद्धा वेगळा असू शकतो. त्यामुळे त्याला जर पाऊस पडला नाही, पावसात खंड पडला तर तो स्प्रिंकलरद्वारे पाणी देऊ शकतो. प्रत्येकाला ते शक्य नाही. त्यामुळे बाकीच्याने केली म्हणून मी पण करत आहे असा आपण आता अजिबात विचार करून आपलं आर्थिक नुकसान करून घेऊ नये. आता हा झाला मागील अंदाज आणि आता शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी येत आहे की पाऊस आता सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि हा सक्रियतेचा कालावधी बावीस जून तीस जून दरम्यान असणार आहे. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवाने पेरण्या केलेल्या आहेत त्यांच्या पेरण्या आता वाचतील, म्हणजे त्यांच्यावर दुबार पेरणीचं संकट हे येणार नाही. आणि ज्या शेतकरी बांधवाच्या पेरण्या बाकी आहेत त्यांच्या पेरण्या दिनांक पंचवीस जूनपासून या सुरू होतील, कारण पावसाचे प्रमाण बावीस ते तीस जून दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आणि जुलैमध्ये जर बघायचं झालं तर ला निनाची स्थिती सध्या अल निनोचा प्रभाव दिसत आहे. तीस जूनपर्यंत अल निनो आपल्याला दिसणार आहे. तीस जून नंतर अल निनो किंवा ला निनो या मधातली परिस्थिती सुरू होईल आणि ही मधातली परिस्थिती आपल्याला मोठ्या प्रमाणात पाऊस देण्यासाठी अनुकूल अशी राहणार आहे. म्हणजेच जूनच्या एंडिंगपासून ते सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत मोठ्या स्वरूपात पावसाचा अंदाज या स्थितीमुळे होण्याची शक्यता आहे. तेवीस जूनपासून गुजरातच्या किनारपट्टीवर कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आहे आणि त्याचमुळे आपल्या राज्यामध्ये मोठ्या स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच नैऋत्येकडून ईशान्येकडे जे वारं वाहत आहे ती सुद्धा आता प्रतिकूल परिस्थिती आपल्याला जाणवत आहे. त्यामुळे ती दिनांक बावीस जून ते तीस जूनपर्यंत मोठ्या स्वरूपात पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी पेरणी करताना पंधरा ते वीस इंच जमीन खोल झाली किंवा एक ईदभर खोल झाली तरच पेरणी करावी आणि हे आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहोत, कारण शेतकरी बांधवांची आर्थिक पिळवणूक होऊ नये किंवा दुबार पेरणीचं संकट होऊ नये हाच यामागचा मुख्य उद्देश आहे. शेतकरी बांधवांनो, जर आपलं जमिनीची ओल ईदभर गेली तरच पेरणी करा, म्हणजे जर दहा ते पंधरा दिवस पावसाचा खंड जरी पडला तरी आपलं बियाणं हे जळत नसून आपलं पीक हे जोमानं वाढ वाढ होण्याची शक्यता राहते. शेतकरी मित्रांनो, दिनांक बावीस जून ते तीस जून दरम्यान हवामान अंदाजाचं विश्लेषण ही माहिती आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आपण जर active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.